जय संविधान. मी Sushilkumar Hiwale, जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचा जिल्ह्याचा सरचिटणीस. आज या ठिकाणी जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या पुरुष शाखा आणि महिला शाखा या दोघंही शाखांच्या वतीनं सन्माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांना निवेदन देण्यासाठी आम्ही उपस्थित आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्ह्यामध्ये परभणी शहरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची अमानवीय पद्धतीने नासधूस केल्या गेली आणि ते झाल्यानंतर आंबेडकरी अनुयायांमध्ये, संविधानवादी लोकांमध्ये जो काही जनप्रक्षोभ निर्माण झाला त्याला क्षमवण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं जे कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवल्या गेलं, त्याच्यामध्ये निरपराध लोकांना मारहाण केल्या गेली. वस्त्या वस्त्यांमध्ये जाऊन चुकीच्या पद्धतीनं लोकांना ताब्यात घेऊन मारहाण केल्या गेली. त्याचाच एक भाग म्हणून सोमनाथ सूर्यवंशी सारखा तरुण लॉचा विद्यार्थी, ज्याचा काहीही संबंध कुठल्याही वाईट कृत्याशी नसताना सुद्धा त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयीन कोठडी असताना सुद्धा मारहाण केल्या गेली. त्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या छातीमध्ये मार लागल्यामुळे, लोखंडी रॉड लागल्या लोखंडी रॉडने मारल्यामुळे त्याचा त्या ठिकाणी जागीच मृत्यू झालेला आहे. हे चौकशी अंती सुद्धा सिद्ध झालेलं आहे. अशा पद्धतीचा अन्याय आंबेडकरवाद्यांवर जर या ठिकाणी लोकशाही पद्धतीने आंदोलन करत असताना होत असेल तर ही बाब मात्र लोकशाहीला मोठी खेदजनक आहे. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी निरपराध लोकांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळावा, अनेक सुशिक्षित तरुणांवरती खोटे गुन्हे दाखल केले गेले ते गुन्हे मागे घेतले जावेत आणि लोकशाही मार्गाने केल्या जाण्या जाणाऱ्या आंदोलना आंदोलकांवर जर अशा पद्धतीनं अत्याचार या ठिकाणी होत असेल तर शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्या ठिकाणी ज्यांच्या ज्यांच्या गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागे घेतले जावेत आणि आमचा लोकशाहीवादी पद्धतीचा जो आंदोलनाचा अधिकार आहे तो शाबूत राहावा याचं निवेदन आम्ही या ठिकाणी महामहिम राष्ट्रपती यांच्या नावा यांच्या नावाने हे निवेदन आम्ही तयार केलेलं आहे आणि ते सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आम्ही ते महामहिम राष्ट्रपतींना या ठिकाणी सादर करत आहोत.
अमित शाह अमित शाह.
त्यानंतर दुसरी घटना अशी घडली की भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष चालू असताना या देशाच्या संसदेमध्ये लोक संविधानावरती एक डिबेट दोन दिवसाचं शासनाने आयोजित केलं. आम्ही त्याचं अभिनंदन करतो, परंतु ते डिबेट चालू असताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांचा एकेरी उल्लेख केला आणि संविधान जर विज्ञानाला मानत असेल तर त्या ठिकाणी मोक्ष आणि देव या बाबींचा उल्लेख करून त्यांनी संविधानाची सुद्धा त्या ठिकाणी पायमल्ली करण्याचा प्रयत्न केला. एकंदरीतच बाबासाहेब आंबेडकरांचा घोर अपमान त्या ठिकाणी केला गेला, संविधानाचा अपमान त्या ठिकाणी केला गेला आणि या कृतीमुळे फक्त भारतीय आंबेडकरवाद्यांचीच नव्हे तर जगभरातल्या अब्जावधी आंबेडकर अनुयायांच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि या भावना दुखवल्यामुळे अमित शहा यांना त्या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही.
ज्या संविधान निर्मात्याचा अवमान जर त्या संस सदनामध्ये होत असेल तर अशा व्यक्तीने त्या पदावर राहू नये, संसदीय पदावर राहू नये, ही आमची मागणी आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आम्ही महामहिम राष्ट्रपतींना या ठिकाणी विनंती करतोय, सविनय पद्धतीने विनंती करतोय की अमित शहा यांना त्या पदावरून या देशाच्या प्रा- प्रधानमंत्र्यांनी, या देशाच्या राष्ट्रपतींनी त्यांना त्या पदावर निष्कासित करावं आणि या ठिकाणी बाबासाहेबांचा सन्मान आपण करून दाखवावा, ही लेखी विनंती आम्ही साहेबांना या ठिकाणी आमच्या सर्व जळगाव जिल्हा पूर्व शाखेचे महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, आमचे सन्माननीय समता सैनिक दलांची वीक सुद्धा आहे, राज्याचे संघटक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय के वाय सुवाडे गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रवींद्रजी वानखेडे गुरुजी आहेत. महिला विभागाच्या अध्यक्ष आदरणीय प्रियंकाताई आहिरे सुद्धा त्यांच्या सर्व कार्यकारिणीसह उपस्थित आहेत. जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. समता सैनिक दलाचे संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आमच्या ज्या भावना दुखवल्या गेल्या त्या भावनांचे जे आदर शासनाने प्रशासनाने करावा आणि आमच्या मागण्यांना न्याय द्यावा, हीच विनंती मी या ठिकाणी करतो आणि माझे शब्द थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.